बांगलादेशामधील मैमनसिंगच्या झालुकामधील झालेल्या दीपू चंद्रा दास हत्याकांडात आता मोठा खुलासा समोर आलाय. स्थानिक पोलिसांनी सांगितलंय की या प्रकरणात आतापर्यंत अनेक आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आणि आता तपास अधिक खोल जात आहे. ही घटना अधिक धार्मिक आरोपामुळे सुरू झाली, पण पोलिसांच्या तपासानुसार ईशानंदासंबंधी कोणतीही ठोस पुरावा सापडलेला नाही. रिपीट, कोणताही ठोस पुरावा सापडलेला नाही. ही हत्या कारखान्यातील वादातून सुरू झालेल्या संघर्षानंतर जमावाने केली होती, ज्यात दीपू यांना मारहाण करून त्यांच्या शरीराला झाडाला बांधून जाळण्यात आलं. हे व्हिडिओ सामाजिक माध्यमावर व्हायरल झाले असून रोखठोक तपासादरम्यान काही आरोपींनी गुन्हा कबूल केला आहे, तर तपास अजून पुढे सुरू आहे. या भीषण घटनामुळे स्थानिक समुदायात अधिक तणाव वाढला असून जगभरातून निंदा व्यक्त केली जाते. बांगलादेशामधील कायदे अंमलात आणणाऱ्या यंत्रणांनी या प्रकरणाची सखोल चौकशी चालू ठेवली असून आणखी आरोपीविरुद्ध योग्य ती कार्यवाही करण्यात येणार आहे, अशी माहिती मिळते. आज डिजिटल पेमेंटच्या क्षेत्रातील एक महत्त्वाचा अभ्यास समोर आलाय, ज्यामुळे भारतातील UPI व्यवहारामधील प्रादेशिक दरी स्पष्टपणे दिसून येते. देशात दरमहा 20 अब्जाहून अधिक UPI व्यवहार होतात आणि डिजिटल पेमेंट्समध्ये UPIचा वाटा सुमारे 85% आहे. मात्र सर्व राज्यांमध्ये या सुविधांचा वापर समान पद्धतीने होत नाही, तर लोकसंख्येनुसार प्रति व्यक्ती व्यवहाराचा विचार केला तर महाराष्ट्राचा UPI व्यापार बिहारच्या तुलनेत जवळपास 7 पट अधिक आहे. महाराष्ट्रात एका व्यक्तीकडून महिन्याला सरासरी 17.4 व्यवहार केले जातात, तर बिहारसारख्या राज्यात हा आकडा प्रति व्यक्ती 4 व्यवहारापेक्षाही कमी असल्याचं आढळून आलंय. तज्ज्ञांच्या मते ही दरी केवळ तांत्रिक सुलभतेपुरती मर्यादित नसून आर्थिक स्थिती, शहरीकरण, डिजिटल साक्षरता आणि व्यापारी पातळीवर QR code स्वीकारण्याची तयारी यांच्यासह ती संबंधित आहे. मोठ्या शहरांमध्ये डिजिटल व्यवहार झपाट्याने वाढत असताना ग्रामीण आणि पिछाडलेल्या भागांमध्ये अजूनही रोख व्यवहाराचे प्रमाण अधिक असल्याचं चित्र आहे. अशा प्रकारे भारतातील मल्टीस्पीड डिजिटल अर्थव्यवस्थेचे चित्र समोर येत असून ही दरी कमी करण्यासाठी भविष्यात मोबाईल इंटरनेट, स्मार्टफोनची उपलब्धता आणि स्थानिक व्यापाऱ्याचा सहभाग वाढवणे अत्यावश्यक ठरणार आहे. अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि फ्रान्सचे अध्यक्ष एमॅन्युएल मॅक्रोन यांच्या वक्तव्यामुळे जागतिक राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलंय. युक्रेन युद्ध, नाटोची भूमिका आणि युरोपच्या सुरक्षेबाबत दोन्ही नेत्यांच्या भूमिकांमध्ये स्पष्ट मतभेद दिसून येत आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपने संरक्षणासाठी अधिक जबाबदारी घ्यावी अशी भूमिका पुन्हा अधोरेखित केली, तर अध्यक्ष मॅक्रॉन यांनी युरोपच्या स्वतंत्र सुरक्षा व्यवस्थेवर भर दिलाय. तर या परस्पराविरोधी वक्तव्यामुळे अमेरिका युरोप संबंधामध्ये तणाव वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
कॅनडाच्या एडमॉन्टनमध्ये 44 वर्षीय प्रशांत श्रीकुमार यांना अचानक छातीत तीव्र वेदना झाली आणि त्यांना ग्रेनन्स कम्युनिटी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेले. तिथे प्राथमिक तपासणीनंतर त्यांना आपत्कालीन वार्डच्या वेटिंग रूममध्ये 8 तासहून अधिक वेळ थांबण्यास सांगितले. त्यांच्या वेदना वाढत राहिल्या, पण योग्य उपचार न मिळाल्यामुळे अखेर त्यांना हृदयविकाराच्या झटक्याने जीव गमवावा लागला. या घटनेने कॅनडाच्या आरोग्य व्यवस्थेतील विलंब आणि आपत्कालीन सेवावरील प्रश्नांना उजाळा दिलाय आणि त्याच्या कुटुंबियांनी न्याय आणि सुधारणा याची मागणी केली आहे. नायजेरियामध्ये दहशतवाद्याविरोधात अमेरिकेने मोठी लष्करी कारवाई करत ISISच्या तळावर एअर स्ट्राईक केलाय. या हल्ल्यात अनेक दहशतवादी ठार झाल्याचा दावा करण्यात आलाय. तर या कारवाईनंतर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रतिक्रिया देत दहशतवाद्यावर तीव्र शब्दात प्रतिक्रिया केली. ट्रम्प म्हणाले, जे ख्रिसमसच्या शुभेच्छा देणाऱ्या निरपराध लोकांची हत्या करतात त्यांना कोणतीही दया दाखवली जाणार नाही. तर अमेरिकेच्या संरक्षण विभागाच्या माहितीनुसार ही कार्यवाही इस्लामिक स्टेटच्या हालचाली रोखण्यासाठी आणि स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेसाठी करण्यात आली. नायजेरियामध्ये गेल्या काही काळापासून दहशतवादी हल्ल्यांमध्ये मोठी वाढ झाल्याने ही कार्यवाही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. एकूणच दहशतवाद्याविरोधात अमेरिका अधिक आक्रमक भूमिका घेत असल्याचं एअर स्ट्राईकद्वारे स्पष्ट झालंय. जगभरात अमेरिकेच्या हस्तक्षेपावर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित होत आहे. म्यानमार ते व्हेनेझुएला या देशांपर्यंत अमेरिकेची राजकीय आणि आर्थिक दखल वाढत असल्याची चर्चा आंतरराष्ट्रीय पातळीवर सुरू आहे. काही अहवालानुसार अमेरिका काही देशातील सत्तांतरासाठी दबावतंत्र, निर्बंध आणि लष्करी उपस्थितांचा वापर करते असे आरोप केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर काही देशांवर कठोर आर्थिक निर्बंध लागले गेले असून त्याच सुमारे 50% परिणाम स्थानिक अर्थव्यवस्थेवर होत असल्याचा दावा केला जातोय. विशेषज्ञांच्या मते की अशा हस्तक्षेपामुळे स्थानिक राजकारण अस्थिर होते, तर सामान्य नागरिकांना महागाई, बेरोजगारी आणि जीवनावश्यक वस्तूच्या टंचाईचा सामना करावा लागतोय. एकूणच युनायटेड स्टेट्सच्या जागतिक भूमिकेवर पुन्हा एकदा तीव्र चर्चा सुरू असून आंतरराष्ट्रीय राजकारणात याचे दूरगामी परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. जागतिक चित्रपटसृष्टीसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. International Film Festival of India IFFI 2025मध्ये यंदा तब्बल 81 देशातील 240 चित्रपटाची निवड करण्यात आली. गोव्यात आयोजित होणाऱ्या या प्रतिष्ठित चित्रपट महोत्सवात जगभरातील दिग्गज दिग्दर्शक, कलाकार आणि सिनेप्रेमी सहभागी होणार आहेत. Feature films, documentary, short films आणि वर्ल्ड प्रीमियर चित्रपटांचा यामध्ये समावेश आहे. इफी 2025मुळे भारतीय चित्रपटसृष्टीला आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर नवी ओळख मिळणार असून भारत पुन्हा एकदा जागतिक सिनेमा केंद्रबिंदू ठरणार आहे. चित्रपट, संस्कृती आणि कलांचा जागतिक संगम असलेला हा महोत्सव यंदाही सिनेप्रेमीसाठी विशेष आकर्षण ठरणार आहे.
जागतिक आरोग्य क्षेत्रातून एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय बातमी समोर येते. जागतिक आरोग्य संघटना WHOने आरोग्य क्षेत्राशी संबंधित काही मोठे आणि दूरगामी निर्णय जाहीर केलेत. WHOकडून नवीन आरोग्य धोरणावर भर तसेच कोविड-19च्या नव्या लसीबाबत अद्ययावत माहिती देण्यात आली. यासोबतच जागतिक पातळीवर आरोग्य व्यवस्थांमध्ये सुसूत्रता साधण्यासाठी नव्या आरोग्य समन्वय शिखर परिषदेसाठी घोषणा करण्यात आली. या उपक्रमात अनेक देशांचा सहभाग अपेक्षित असून महामारीनंतर उद्भवणाऱ्या आरोग्य आव्हानांना एकत्रितपणे सामोरे जाणे हे यामागील मुख्य उद्दिष्ट आहे. एकंदरीत पाहता WHOचे निर्णय जागतिक आरोग्य सहकार्य अधिक बळकट करणारे आणि भविष्यातील आरोग्य संकटासाठी तयारी वाढवणारे ठरले आहेत. तर ह्या होत्या जगभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अधिक बातम्या आणि अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत राहा आणि पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.